Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ओ स्त्री कल मत आना म्हणत निघाली बारमत. तर तिरोडा शहरात गावकऱ्यांनी ट्रॅक्टरवर काढली बारमतची मिरवणूक. पूर्व विदर्भात गोंदिया, भंडारा जिल्ह्यात पोळ्याच्या पाडव्याला मारबत उत्सव साजरा केला जात असून समाजात असलेल्या वाईट प्रवृत्तीला दूर करण्यासाठी हा उत्सव मुख्यतः साजरा केला जात असून इडापिडा घेऊन जागे मारबत असे म्हणत ही मारबत प्रत्येक वार्डातून निघत असून शहरात असलेल्या नदी नाल्याकाठी आणल्या जात असून त्या ठिकाणी मारबतचे दहन केले जाते. ही परंपरा गोंदिया जिल्ह्यात मागील शंभर वर्षापासून सुरू असून गोंदिया शहराच्या विविध भागातून पन्नासच्या वर मोठ्या मारबत काढल्या जातात. तर ग्रामीण भागात घरोघरी मातीच्या मारबत बनवून भल्या पहाटे इडापिडा घेऊन जागे मारबत म्हणत नदीकाठी किंवा गावच्या वेशीवर नेऊन ही मारबत नेऊन ठेवली जाते. तर बळीराजात देखील शेतीतील धान्य पिकाला कीड रोगापासून वाचवण्यासाठी मारबत काढून नदीकाठी नेऊन ठेवतात. तर तिरोडा शहरात गावकऱ्यांनी ट्रॅक्टरवर मारबतची मिरवणूक काढली. तर गावकऱ्यांनी देखील घरोघरी तयार केलेल्या मातीच्या मारबत तयार करीत दिवे लावून इडापिडा घेऊन जागे मारबतचा नारा देत घरातून मारबत काढली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी अमरदीप बडगे, गोंदिया.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.